काय इंग्रजकालीन चौकी सांगते कालव्यांचा इतिहास? हो, खरं आहे. जाणून घेण्यासाठी बघत राहा आरोळी, तुमचं आमचं हक्काचं व्यासपीठ. आपण जर शिर्डीकडून नाशिकला जात असाल तर उजव्या बाजूला देर्डे फाट्यावरून रस्ता लासलगावकडे जातो आणि या रस्त्यावरून जात असताना एक लाल गिर गायांचा कळप आम्हाला दिसला. सुंदर मनोहारी दृश्य एक मंगल कार्यालय रस्त्याने या ठिकाणी जाताना दिसत होतं. पुढे बाजारपेठेचं कुठलं तरी मोठं गाव आहे याची निश्चितच जाणीव आम्हाला होत होती. सध्या देर्डे भरवस रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना काळाची साक्ष घेऊन उभा असणारे वडाची झाडे या रस्त्याला खूप होती. या ठिकाणी वानर राजाचं देखील सुंदर असं दर्शन झालं. हनुमान स्वरूप असणाऱ्या या वानर राजाला नतमस्तक होऊन पुढचा प्रवास सुरू झाला. झाडावरती अतिशय सुंदर लीला या वानर राजाच्या या ठिकाणी सुरू होत्या. वडाच्या झाडांची खूप मोठी लाईन या ठिकाणी आहे. वडाचे झाडं आपल्या अनुभवाची शिदोरी घेऊन भक्कमपणे पुढच्या पिढीला आपल्या अनुभवांची साक्ष देण्यासाठी या ठिकाणी उभे आहे. एक फार्म हाऊसचा बोर्ड या ठिकाणी दिसून आला. या फार्म हाऊसच्या बोर्डापासून गोदावरी उजव्या तटकालव्याच्या पुलापासून खाली उतरल्यानंतर एक दगडी इमारत या ठिकाणी दिसली. श्री महेश्वराचा कळस देखील या ठिकाणी दृष्टिक्षेपात येत होता आणि गोदावरी उजव्या तटकालव्यावरील झालेल्या पुलांच्या निर्मिती आणि त्या पुलांपासून एक नेटिव्ह प्लेस असा फार्म हाऊसचा बोर्ड या ठिकाणी आहे. या बोर्डजवळून आपण खाली गेलो असता ब्रिटिशकालीन दगडी इमारत आणि त्यासमोर असणारा खळखळता पाण्याचा प्रवाह गोदावरी उजव्या तटकालव्यांचा या ठिकाणी दिसून आला. झाडांच्या गर्दीमध्ये ही इमारत या ठिकाणी वेढून गेलेली आहे. अतिशय सुंदर हिरवा नयनरम्य परिसर या इमारतीच्या दरम्यान या ठिकाणी आहे आणि खूप मोठी उत्सुकता या इमारतीकडे जाताना निश्चितपणे आम्हाला होती, ती आपल्यालाही असेल. तर आपण जी इमारत आता या ठिकाणी बघत आहात त्या गावाचं नाव आहे शहाजापूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर हे गाव आहे आणि या गावामध्ये ही दगडी इमारत जी येथून जाणाऱ्या येणाऱ्यांनाही अजूनपर्यंत माहिती नाही, असं एक कोडं, असं एक नवीन वास्तू आपल्यासमोर आणण्याचा आरोळीचा प्रयत्न आहे.
आपण बघू शकाल की या ठिकाणी मुक्त हस्ताने झाडांची वाढ झालेली आहे, खाली गवत आहे आणि जीर्ण झालेल्या वास्तू या आपल्याला जुन्या जरी वाटत असल्या तर त्या इतिहासाच्या साक्ष घेऊन या ठिकाणी उभ्या असतात. ब्रिटिश काळामध्ये असणारी कालव्यांची ही सुरुवात ब्रिटिश काळामध्ये झाली आणि त्या काळाची साक्ष घेऊन आपण बघू शकाल की एकोणीसशे तेरा हे उभारणीचं वर्ष या इमारतीवर कोरलेलं आहे. म्हणजे ही दगडी इमारत एकोणीसशे तेरा साली बांधलेली आहे. गंगापूर दारणा धरणामधून नांदूर मधमेश्वरमधून तीन कालव्यांना पाणी जातं. गोदावरी उजवा तट कालवा, गोदावरी डावा तट कालवा आणि वैजापूर तालुक्यासाठी वरदान ठरलेला एक्सप्रेस कालवा. या कालव्यांची निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस कालवा निरीक्षक म्हणजे कॅनल इन्स्पेक्टर यांना ब बसण्यासाठी एक जागा असावी म्हणून ब्रिटिशांनी जागोजागी अशा चौक्यांची निर्मिती केली. आणि या चौक्यांची निर्मिती करत असताना कालवा निरीक्षकाला तात्पुरत्या निवाराची सोय व्हावी म्हणजे त्या काळातील कालवा निरीक्षकाचं दालन म्हणजेच ही इमारत होती. या इमारतींमध्ये घोडी बांधण्याची सोय होती. या ठिकाणी कायमस्वरूपी निवासी चौकीदार असायचे, म्हणूनच काही लोक या इमारतीला चौकी असेही संबोधन करतात. ही इमारत जरी आपल्याला जुन्या काळातील दगड चुन्याच्या बांधकामाची दिसत असली मात्र इतिहासाची खूप मोठी साक्ष घेऊन या इमारती आपल्याला यासाठी उभ्या आहेत. अतिशय हमरस्त्यावर ही इमारत या ठिकाणी उभी असताना त्या इमारतीने आपली या ठिकाणी इतिहासाचे पानं उलटायला सुरुवात केली. या इमारतीजवळूनच काही अंतरावर कोळगाव माळ येथे इंग्रजकालीन कोळगाव बंगला नावाचं त्यांचं मुख्यालय आहे. त्या मुख्यालयाची जी इमारत आहे ती मधी मध्ये असल्यामुळं कदाचित त्या काळामध्ये हमरस्त्यावर ही इमारत तयार केली गेली असावी. शासकीय इमारतींसाठी जागा कमत कमी पडत असताना शिर्डी साई संस्थानचे जसं नाशिक पालखी रोडवर भक्तनिवास आहे त्या पद्धतीच्या भक्तनिवासाची उभारणी व्हावी अशी देखील काही साई भक्तांची या ठिकाणी मागणी होती. गुजरातेतून खूप मोठा साई भक्त परिवार या रस्त्याने जातो, त्या भाविकांची निश्चितपणे या भागामध्ये जर भक्तनिवास झालं तर सोय होणार आहे. आपणही या सुंदर इमारतीला या ठिकाणी अवश्य भेट द्या. यासारखेच आपल्या परिसरातील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आरोळीला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला याला कमेंट, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.